नमस्कार, Jan Abhiyan न्यूजच्या नवरात्री स्पेशल नवदुर्गा कार्यक्रमामध्ये पुन्हा एकदा मी पूजा काळे तुम्हा सर्वांचं स्वागत करते आहे. गेल्या 2 एपिसोड्स पासून आपण नवरात्री निमित्त भेटतो आहोत आणि यावर्षीच्या नवरात्रीसाठी जे विशेष रंग सगळ्या महिला वर्ग परिधान करतो त्यातला आजचा तिसरा रंग तो म्हणजे निळा रंग. आणि निळा रंग परिधान करून आम्ही दोघी जणी तुमच्या भेटीला आलेलो आहोत. माझ्याबरोबर आजच्या एपिसोडमध्ये आहे श्वेता चिखलीकर. आणि श्वेताची विशेषता ही आहे की श्वेता आपल्या गृह सजावटीच्या वस्तू खूप सुंदर पद्धतीने बनवून तिने आपल्या अर्थार्जनाचा मार्ग यामध्ये शोधलेला आहे.
नमस्कार.
मैत्रिणींनो, आपल्याला घराला सजवण्याची फार आवड असते आणि विशेषतः जेव्हा असे सण किंवा उत्सव येतात त्यामध्ये आपण विशेष करून काही वस्तूंची खरेदी करतो आणि मग फुलापानांपासून असो किंवा क्रोशाच्या वस्तू असो, अशा असंख्य वस्तूंनी घर सजावटीचा फार आवडता छंद आपल्या प्रत्येकाला असतो. आणि त्यातल्या त्यात आता यामध्ये काही नवीन वस्तूंच्या माध्यमातून गृह सजावटीमध्ये खूप भर पडते आहे. सध्या आपण बघतो आहे की पूर्वी कुठल्याही पूजेच्या भोवती किंवा घरामध्ये कुठलीही गोष्ट सजवायची असेल तर त्या वस्तू पुढे रांगोळी टाकली जायची आणि रांगोळी ही रंगांची किंवा फुलांची पानांची असायची. पण आता अलीकडे आपण बघतो आहे की मोत्यांची रांगोळी खूप प्रसिद्ध होते आहे. आणि मग आपल्याकडे कोणाचं ताट रांगोळी असो किंवा आपल्याकडे कुठली पूजा मांडलेली असो किंवा आपल्या देव्हाऱ्याच्या भोवती असो, आपल्याला ह्या मोत्यांच्या रांगोळ्या ठेवून त्या सजावटीमध्ये खूप सुंदर अशी भर टाकता येते. तर ह्याच मोत्यांच्या रांगोळ्या पण खूप उत्कृष्ट अशा रांगोळ्या आणि त्या कुठल्याही पर्वावर आणि कुठल्याही उत्सवावर तुम्हाला अतिशय सहजपणे हाताळता येतील अशा ह्या रांगोळ्या आपल्या अकोल्यामध्ये साकारते आहे श्वेता.
तर आजच्या आपल्या एपिसोडमध्ये आपण तिचं स्वागत करूया. श्वेता, तुझं खूप खूप स्वागत आहे. आणि श्वेताचं वय सध्या ती BA final इयरला शिकत आहे आणि श्वेताच्या वयाच्या नुसार ती जे सध्या साकारते आहे स्वतःच्या कलाकृतीच्या माध्यमातून, ती कुठेतरी आर्थिक स्वतःला सक्षम करते आहे. त्यामुळे आजच्या आपल्या नवदुर्गा विशेष कार्यक्रमामध्ये तिचं आज स्थान तिने निश्चित केलं आणि आपल्याबरोबर ती सहभागी झाली. तर सर्वात आधी श्वेता, मला जाणून घ्यायला आवडेल की तुझं शिक्षण सध्या कशामध्ये सुरू आहे आणि या रांगोळ्या आणि या कलाकृतींबरोबर तू आणखी काय करते?
मी BA final इयरला शिकते आता आणि अजून काय, मला रांगोळ्या करायची खूप आवड आहे. त्याच्यामुळे या कलेला पुढे न्यायचं म्हणून काहीतरी आवडतं म्हणून करायचं म्हणून केलं. बिझनेस करायचा असा काही माझा उद्देश नव्हता. पण पहिले सुरुवातीला घरच्यांमध्येच केलं की बा ह्याच्याकडे लग्न आहे, त्याच्याकडे लग्न आहे, तर बा घरोघरी दिले मी करून. पण नंतर सगळ्यांनीच मला इन्स्टिट केलं की बा तू कर, विक लोकांना, तुला खूप डिमांड आहे. तर मग मी केलं आणि मला तेवढी डिमांड आली.
बरोबर.
मग मी त्याच्यामध्ये पुढे अजून अजून करत आली, जसे जसे trend येत गेले, जसे की आता रांगोळी मॅटचा trend आलाय, आधी नव्हता, आधी मोत्याच्या रांगोळ्यांचाच होता, आता त्याचा trend आलाय, तर त्याच्यामुळे ते केलं.
बरोबर. हम्म, हम्म, हम्म.
त्याच्यानंतर आला की रेडी रांगोळीचा आला की रांगोळी काढायला तुम्हाला कठीण जाते, मग ठेवली की झालं, म्हणजे तुम्हाला रांगोळी काढल्याचं पण समाधान मिळते आणि मला पण माझं समाधान मिळते.
बरोबर.
असं सगळं करते मी. आणि
म्हणजे बघा, श्वेतानी आपल्याला वेळ वाचवण्याची पद्धत आणि विशेषतः कुठेतरी आपले श्रम वाचवण्याची पद्धत तिने शोधून काढली असं म्हणायला हरकत नाही. पूर्वी आजही आपल्या सगळ्या गृहिणी घरापुढे छोटीशी का होईना पण वेळात वेळ काढून अगदी सकाळी रांगोळी काढतात. पण आता कुठला तरी घरात मोठा कार्यक्रम आहे आणि मग अशा वेळी मोठ्या कार्यक्रमाच्या वेळेस आपल्याला विशेष तो वेळ देणं कठीण होतं किंवा एकसारखं खाली बसून बऱ्याच जणींना ते पॉसिबल नसतं. तर अशा वेळी ह्या रांगोळ्या आपल्यासाठी खूप मदतनीस ठरू शकतात आणि त्याचबरोबर आकर्षकही ठरू शकतात. तर या रांगोळ्यांच्या प्रकारामध्ये कुठल्या कुठल्या रांगोळ्या तू बनवते?
कॉर्नर पीस येतो, त्याच्यानंतर मोत्याच्या रांगोळ्या येतात. मोत्याच्या रांगोळ्यांमध्ये छोट्याशा गडव्यापासून ते मोठ्या रांगोळीपर्यंत सगळ्या रांगोळ्या. मग तुम्ही अर्धे छोटे छोटे तुकडे जोडून पण मोठी रांगोळी बनवू शकता किंवा एखादी मोठीच रांगोळी खूप मोठी असते की ती तुम्ही एक ठेवली की पूर्ण होऊन जाते. मग त्याच्यामध्ये तुळशी वृंदावन, कलशाच्या रांगोळ्या, त्याच्यानंतर समई खाली ठेवायची रांगोळी, त्याच्यानंतर चौरंग येतो, पाट येतो, पाटाभोवती आपण रांगोळ्या लावतो त्या, ताटाभोवतीच्या रांगोळ्या, अशा सगळ्या वेगवेगळ्या प्रकारच्या रांगोळ्या आहेत.
बरोबर. बरोबर. आणि त्यातला एक मॅट रांगोळीचा प्रकार सांगितलेला आहे, तर मॅट रांगोळीचा प्रकार कसा तयार केला जातो?
मॅट रांगोळी ही कापडाची येते, वॉशेबल येते. याच्या खाली रेक्झिनचं मटेरियल असतं. रेक्झिन हा एक कापड आहे जो आपण साधा आपला गालीचा असतो ना तशा प्रकारचा असतो आणि त्याच्यावरती जो फरची वूल येते त्या वूल पासून तो बनवलेला असतो की तुम्हाला ठेवल्यावरती सुंदर पण दिसते आणि त्याचा लुक पण चांगला येतो.
बरोबर. आणि मोत्यांची रांगोळी ही फरपासनं बनणारी रांगोळी साधारण तुला वेळ किती लागतो एखादा प्रकार तयार करायसाठी?
समजा फरच्या रांगोळीला तर फार वेळ लागतो, म्हणजे एखादी जर समजा 12 बाय 12ची असली तर त्याला करायला 1-1.5 तास तरी लागतोच. आणि मोत्याची रांगोळी म्हटली तर नाजूक काम आहे आणि फिनिशिंग त्याच्यामध्ये देणं हे खूप कठीण असतं. त्याच्यामुळे फिनिशिंग सोबत सगळं व्यवस्थित करणं आणि मोत्याचा क्वालिटी हे सगळं पाहून आपण करतो, तर त्याचा वेळ थोडा जास्त लागतो. म्हणजे कसं एखादी रांगोळी करायची असली तर नाही म्हटलं तरी 2 तास तरी लागून जातो.
त्याचबरोबर आता ह्या रांगोळ्या तयार करणे ह्या तू स्वतः कुठे बघून शिकली किंवा मुळात तुला कोणी शिकवणारं होतं?
माझ्या आईकडूनच शिकली, कारण तिला आधीपासून खूप आवड होती. तिला तिच्या आईने शिकवलं, तिने मला शिकवलं, असं आहे.
अच्छा. अच्छा. म्हणजे मुळात आपण बघतो की पहिले विणकाम, रंगकाम किंवा वेगवेगळ्या फ्रेम करणं ही गृहिणींची आवड होती.
हा.
पण बघा आजही सध्याच्या जगामध्ये हा trend करत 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 जर आजच्या मुली हे शिकतायत, आपल्या आईकडून ही गोष्ट शिकून घेऊन त्याला कुठेतरी पुढे आणखी अद्ययावत रूप देत आहे, तर ती खरंच खूप छान गोष्ट आहे. आणि याचे ग्राहक म्हणजे जास्त करून कुठल्या महिला आणि कोणत्या प्रकारच्या रांगोळ्यांना पसंती देतात?
जास्त करून पारंपरिक जे असतात त्यांना कसं ट्रेंडनुसार यूज करतात त्या, जसे जिथे मोत्याची रांगोळी पाहिजे तिथे मोत्याचीच रांगोळी पाहिजे, किंवा दाराबाहेर आपण सहसा मोत्याची रांगोळी नाही ठेवत.
हम्म, हम्म.
दाराबाहेर आपल्याला मॅट रांगोळी, मॅट रांगोळीचा काय प्रॉब्लेम आहे की आपण जेव्हा ठेवतो तेव्हा असं वाटतं की ती फुलांची रांगोळी, फुलांच्या रांगोळीचं खूप असतं ना की आपण फुलांची रांगोळी केली मग ती वेगवेगळ्या प्रकारे काढल्या जाते, मग ती न काढता जर ती ठेवली तर ती सेम त्याच फुलांच्या रांगोळ्यासारखीच दिसते, फक्त कापडाची असते.
बरोबर.
आणि बाकी तर या साध्या रेडी रांगोळ्या ज्या असतात त्या रांगोळी काढल्यासारख्याच दिसतात, त्याच्यामुळे त्याचं काय
बरोबर. यांच्या किमती कशा ठरवते?
जेवढं मला मटेरियल लागतं तेवढंच, आणि माझी थोडीफार मेहनत, जेवढे तास मला लागले असतील त्याच्यानुसार.
हम्म, हम्म. छोट्यात छोटी रांगोळीपासून मोठ्यात मोठ्या रांगोळ्यांपर्यंत असे कोणते कोणते प्रकार, जसं आपण बघितलं व्हिडिओमध्ये पण बघितलं आहे की लक्ष्मीचे पावलं, त्यानंतर काही नावं, अशा साधारण किती रांगोळ्या तू मोत्यांपासून तयार केलेल्या आहेत?
12 वर्षापासून करते आहे आणि जसे जसे trend येतील तसे तसे नवीन नवीन डिझाईन माझ्या याच्यात ऍड होत गेला.
हा.
मग जुन्या पण आहेत, नवीन पण आहेत, अशा करून भरपूर डिझाईन झाल्या आहेत, म्हणजे मोजता नाही येणार.
बरोबर. आणि विणायसाठी किंवा याच्यासाठी साधारण साहित्य काय काय लागते नेहमी?
मोत्यासाठी मोती लागतात, त्याच्यानंतर वायर लागते, सुई, बस.
हम्म. अच्छा. आणि याबरोबर अभ्यासाचं नियोजन कसं करते?
<laughs> दोन्हीचा तालमेल ठेवून, म्हणजे जेव्हा जसा हा सीझनेबल आहे की सीझन नुसार ऑर्डर येतात, तर मग त्यानुसार, आणि सीझन मध्येच नेमके पेपर येतात, त्याच्यामुळे दोन्ही जंबल करून बरोबर करते.
अच्छा. अच्छा. आणि आणखी एक विशेषतः म्हणजे की एक कुठेतरी मागे पडत जाणारी पद्धत ती आपल्याला श्वेताच्या माध्यमातून पुन्हा पाहायला मिळेल अकोल्यात. रुखवंताचा प्रकार हा पहिले पूर्वी लग्नामध्ये खूप पाहायला मिळायचा आणि आवर्जून कुठलीही नवरी मुलगी ही स्वतःच्या लग्नामध्ये स्वतःला येत असणाऱ्या कलाकृतींपासून काही वस्तू बनवून लग्नाच्या दिवशी त्या ठेवल्या जायच्या. तर आता या रुखवंताला काहीतरी नवीन वळण देऊन रेडीमेड रुखवंत बनवण्याचा जो प्रयत्न आहे तो श्वेताने केलेला आहे. तर या रुखवंतामध्ये काय काय प्रकार श्वेता बनवते?
रुखवंतामध्ये आपण सूप बनवतो. आधी कसं सूप द्यायचे, तर सूपाला आपण trend दिलाय की त्याला कलर करून त्याच्यावर एखाद्या नवरीचं चित्र, तिला मुंडावळ्या, म्हणजे एक नवरीच त्याच्यामध्ये आहे असं पूर्ण पेंट केलं जाते.
अच्छा. ओके.
दुसरं म्हणजे डोली. डोली तर आधीपासूनच दिल्या जाते की डोली आहे, त्याच्यासमोर दोन माणसं घेऊन ती चालले आहेत.
हम्म, हम्म.
त्याच्यानंतर आजचा trend आलेला आहे की बार्बी डॉल पासून अर्धा तिच्या काय म्हणतात बारशापासून ते तिची बिदाई होईपर्यंत पूर्ण सेटअप आपण तयार करतो की भावली आहे, मग तिचा जन्म झाला, मग त्याच्यामध्ये दोन भावल्या, आई वडील, छोटी भावली, मग पाळणा दाखवलाय, बारसं झालं, मग त्याच्यानंतर हळदीचा कार्यक्रम, मग त्याच्यामध्ये सगळेजण बसलेले आहे, हळद चालू आहे, हा सगळा पूर्ण सेटअप येतो.
हा. हम्म, हम्म. हम्म, हम्म. अच्छा.
त्याच्यानंतर पायघड्या वगैरे आपण देतो की बा मी रेंटनी पण देते की बा कोणाचं असते की मी एवढे पैसे देऊन नाही घेऊ शकत आणि नंतर मला त्याचा वापरायचा पण काही हे नाहीये, त्याच्यामुळे मग कोणी रेंटनी मागते तर मग रेंटनी पण देते.
नंतर ओके. हा, आणि नंतर वापरात पण.
त्याच्यानंतर त्याच्यामध्ये येतं की ओलं रुखवंत येतं साखरेपासून बनवलेलं, ते पण आपण करतो. मग त्याच्या रांगोळ्या पण येतात. त्यानंतर या पण रांगोळ्या येतात की नवरीला घरी जाऊन सजवता येते तिचं घर. त्याच्यानंतर झुंबर, सप्तपदीसाठी लागणाऱ्या सुपाऱ्या त्या पण येतात. त्याच्यानंतर आपण पावलं देतो. सप्तपदीचे जे पावलं असतात त्याचे प्रत्येकाचं मग पहिल्या पावलाचं काय महत्व आहे, दुसऱ्या पावलाचं काय महत्व आहे, हे सगळं आपण याच्या पुठ्ठा किंवा कार्डबोर्ड जो MDF board असतो त्याच्यावरती बनवतो.
अच्छा. तर श्वेता, आता मला असं वाटतं की आपण बऱ्यापैकी तू सांगितलं की गृह सजावटीच्या वस्तू ह्या सगळ्या तू बनवते आणि असंख्य लोक तुझ्याकडून ते विकत घेतात आहेत. पण हे सगळं करत असताना ते बनवण्यासाठी तुला घरी मदत कोणाकोणाची मिळते?
सगळ्यांचीच मिळते. म्हणजे जेव्हा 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 मला ऑर्डरचं येतं तेव्हा तेव्हा माझी बहीण, आई, बाबा, माझे जीजू हे सगळेजण मला मदत करतात. आणि अजून लागलीच तर आहेच मावश्या, आत्या सगळेच येतात करायला.
अच्छा. म्हणजे बघा की श्वेताने मुळात ती सध्या शिक्षण घेते आहे कला क्षेत्रामध्ये, BA ला ती आहे, पण कला क्षेत्रामध्ये सुद्धा ती स्वतःच्या कलाकृतीला अभ्यासाबरोबर जे तिने डेव्हलप केलेलं आहे त्या माध्यमातून तिला एक छान व्यवसाय मिळालेला आहे आणि संपूर्ण कुटुंब तिच्या पाठीशी उभं आहे. व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही ते सगळं अनुभवलं की ज्या सुंदर वस्तू की ज्या सुंदर रांगोळ्या तू बनवते आहे, नक्कीच आपल्या akola शहरातल्या असंख्य महिलांना स्वतःच्या घराची सजावटीचे जे छंद आहे त्यामध्ये त्या खूप भर टाकतात आहे आणि तुझ्या पुढल्या वाटचालीमध्ये सुद्धा त्या कलाकृतीचा समावेश असणार आहे. येणाऱ्या काळामध्ये काही नवीन प्रकार शोधायचा विचार आहे का किंवा काहीतरी नवीन प्रयत्न करून पाहते आहेस का तू?
करून तर पाहायचंय, बघू आता कसं होतं तर.
<laughs> तर आजच्या या नवरात्री विशेष नवदुर्गा भागामध्ये आजच्या तिसऱ्या भागामध्ये आपल्याबरोबर सहभागी होती श्वेता चिखलीकर, जी मोत्यांच्या रांगोळ्या आणि मॅट रांगोळ्या याचा विशेष तिची ही कलाकृती आहे आणि त्याला घेऊन ती स्वतःच्या भविष्यात वाटचाल करते आहे. एवढ्या लहान वयात तिने या सगळ्या गोष्टीमध्ये स्वतःचं करिअर शोधलं, ही तिची एक विशेषता आहे. तर नवरात्रीनिमित्त पुन्हा एकदा तिला आपण शुभेच्छा देऊयात आणि तिच्या भविष्यातल्या वाटचालीसाठी सुद्धा शुभेच्छा देऊयात की जेणेकरून अकोल्यातल्या ज्या सगळ्या गृहिणी आहेत किंवा ज्यांना आपलं घर सजवण्याची प्रचंड आवड आहे त्यांच्यासाठी ती नवीन काहीतरी नक्की उपलब्ध करू शकेल. आणि असंच भेटत राहू आपल्या नऊही दिवस काही नवीन नवदुर्गांना ज्या वेगवेगळ्या क्षेत्रात कार्यरत आहेत आणि आपल्या अकोलेकरांचं आयुष्य समृद्ध करतात आहेत.
Thank you.